तर मित्रांनो, मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे आमचा म्हैसमाळचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे.
सोबत खायचं मालपुवा सोबत.
गुरुबाई यांची खूप इच्छा होती म्हैसमाळला जायची, पण वरती रोड खराब होता आणि माहित नाही पाऊस किती वेळात थांबेल. तर आता आम्ही प्लॅन चेंज केला. आम्ही चाललो आहोत घृष्णेश्वर मंदिर आणि the Ellora caves वेरूळला. तर आता आम्ही चाललोय, आता आम्ही दहा मिनिटात पोहोचू वेरूळला. हा आहे वेरूळचा घाट. काय जबरदस्त पाऊस सुरू आहे, जबरदस्त. हे आमच्या पुण्याच्या ताम्हिणी घाटाची पावती आहे, जबरदस्त असा view आहे. तर आता वेरूळमध्ये आलोय. इकडे लेण्यात, इकडे पार्किंग आहे. पाऊस सुरू आहे. पावसामध्ये पॉन्चो घालून चालतोय. कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे इकडे. तर आम्ही आता आलेलो आहोत Ellora Caves बघायला. पावसाची बॅटिंग अजून पण सुरूच आहे. आमचे जे डॉक्टर आहेत वडवणीचे डॉक्टर ते गेलेले आहेत. आता आम्ही चाललोय केव्ज बघायला. पाऊस एवढा सुरू आहे. आम्ही पॉन्चो विकत घेतलेत, छत्री घेतली. आता जातो लेण्या बघायला. Bye bye. And here is the magic, the Kailasa temple of Ellora caves. वेरूळच्या लेण्या हे युनेस्कोचं वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. इसवी सन पाचशे ते इसवी सन एक हजारच्या दरम्यान बनवलेले आहेत.
एकमेव मंदिर आहे वरून पुढं खाली.
ही आमची गँग एन्जॉय करताय. मस्त पाऊस सुरू आहे इकडे. आता ना सगळ्या लेण्या दाखवण्यासाठी पण सुविधा आहे तिकडे. त्या इलेक्ट्रिक कार्स आहेत, त्याने ते लोक तुम्हाला घेऊन जातात, माहिती देतात आणि सगळ्या लेण्या फिरून आणतात. कारण वॉक करत फिरणं खूप डिफिकल्ट आहे. हे बघा, यांचं फोटोशूट पण सुरू झालेलं आहे. फोटो काढतोय. हे लोक पॉन्चो मध्ये आहेत आणि मी एकटा आहे छत्रीमध्ये.
चला तुम्ही चला.
धबधबा पण फुल वाहतोय. हे इकडे आमचे गँग चालत आहेत. ते बघा, ते बघा कशा पळतायत. मस्त आहे वातावरण एकदम. पाऊस पडत असल्यामुळे एकदम भारी वाटते. म्हणजे मी जनरली ते खूप वेळा आलोय, बट असं पावसाळ्यात पहिल्या वेळा फर्स्ट टाइम आहे. मजा येते, भारी वाटते. पाऊस पण असा खूप मुसळधार पाऊस सुरू आहे. एक कैलास टेम्पल बघायला जातोय आम्ही इकडे. इकडे एक वॉटरफॉल आहे, तो मुसळधार पडतोय.
डॉक्टर गुरु, कसं वाटलं लेण्या बघून?
खूप छान सुंदर अनुभव होता आमचा. <clears throat> थोडा पाऊस असल्यामुळे व्यवस्थित दिसले नाहीत, पण चांगला अनुभव होता.
कसं वाटतंय?
मस्त आहे, मस्त आहे लेण्या सगळ्या मस्त आहे. अतिशय सुंदर सुबक अशा आकृती आहेत सगळ्या.
हा आमचा फोटोग्राफर.
खूप मस्त वाटलं हिस्ट्री ऐकून जुनी ह्या मंदिराची.
हा वेरूळच्या लेण्यातील फेमस धबधबा आहे. दरवर्षी पाऊस पडल्यानंतर हा धबधबा ओसंडून वाहतो. आज पण सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे हा धबधबा बघा. इथे पण भरपूर साऱ्या लेण्या आहेत, सगळ्या लेण्या बघायसारख्यात. हे बघा, ही एक लेणी आहे, तिकडे भरपूर लेण्या आहेत आणि लेण्याच्या वरून तो धबधबा कोसळतोय. एकदम भारी व्ह्यू आहे, एकदम भारी, जबरदस्त. भरपूर असा पाऊस असल्यामुळे आता आम्ही काय केलंय, कैलास लेणी पाहिली, आता थोडा राऊंड मारतो
कुठं चाललो चला पोरायला.
आणि व्हिडिओ बंद करतो, कारण आता फोनची बॅटरी पण संपलेली आहे.
दहा पिढ्या म्हणलं बरोबर आहे, ते पिढ्यान पिढ्या नोकरी लागली.
मोस्टली इथे कैलास लेणी पाहण्यासारखी आहे आणि अजून पण काही लेण्या आहेत, ते फिरवतात, बट सध्या पुरतं आता
पण ह्याचं इन्कम काय आहे? हा, त्या टायमाला खायला काय जाणार?
राऊंड मारून येतो. तिकडे वॉटरफॉल वगैरे दिसतंय.
त्यांच्या पिढीची इन्कम चालू झाली.
चलो, thank you, bye bye, धन्यवाद.